Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या द स्टोरीजला. एका छोट्या मुलाला काय झालं काय माहीत नाही, परंतु तो आपल्या आईवर रागावला आणि ओरडू लागला की आई, मला तू आवडत नाहीस, मला तू आवडत नाहीस. आणि मग स्वतःच शिक्षेच्या भीतीने घरातून बाहेर निघून गेला आणि मग एका दरीपाशी आला, ओरडू लागला की मला तू आवडत नाहीस, मला तू आवडत नाहीस. आणि मग काय, दरीतून प्रतिध्वनी आला, मला तू आवडत नाहीस, मला तू आवडत नाहीस. त्या छोट्या मुलाने आयुष्यात प्रथमच असा प्रतिध्वनी ऐकला होता. त्यामुळे काय झालं, तो घाबरला आणि मग घाबरून पळत पळत घरी आला. आपल्या आईजवळ आला आणि आईला म्हणाला, आई गं, आई गं, दरीत ना एक छोटा दुष्ट मुलगा आहे आणि तो मला असं म्हणतोय की मला तू आवडत नाहीस, मला तू आवडत नाहीस. आईच्या सर्व काही लक्षात आलं. तिने मग काय केलं, तिने आपल्या मुलाला सांगितलं, तू एक काम कर, तू परत दरीकडे जा आणि तिथं जाऊन असं ओरड की मला तू आवडतोस, मला तू आवडतोस. मग तो मुलगा दरीजवळ गेला आणि जोरात ओरडला, मला तू आवडतोस, मला तू आवडतोस. मग काय, दरीतून तसाच प्रतिध्वनी परत आला की मला तू आवडतोस, मला तू आवडतोस. त्या छोट्या मुलाला एक चांगलाच धडा मिळाला की आपलं आयुष्य हे प्रतिध्वनीसारखं आहे. आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळतं. आपण सुख दिलं तर सुखच मिळतं, आपण दुःख दिलं तर दुःखच मिळतं. आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळतं. तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्ही काय शिकलात? जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा आणि तात्पर्य नक्की सांगा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.